आता लाडक्या बहिणींसाठी खुशखबर आहे.
एक चांगला मोठा दिलासा राज्य सरकारच्या माध्यमातून लाडक्या बहिणींना आज मिळणार आहे. सर्व सविस्तर अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, म्हणूनच बहिणींनो हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा, सरकारने स्पष्टपणे काय सांगितलंय. बहिणींना एका पाठोपाठ मेसेज येत आहे, बऱ्याच जणींना हप्ता वाटप होतोय, पण सरकारने फक्त नोव्हेंबरचा हप्ता दिला. नोव्हेंबरचा हप्ता दिल्यानंतर लगेचच डिसेंबर आणि जानेवारीच्या मंजुरी दिली जाईल. बघा, सरकारकडून मोठी खुश खबर दिलेली आहे. डिसेंबर आणि जानेवारीच्या हप्त्याला आता मंजुरी दिलेली आहे, यामुळे सर्व बहिणी खुश झालेले आहे. त्यामुळे सर्व बहिणींना आता एक चांगला दिलासा मिळणार आहे. तर सर्वात आधी हे पैसे कोणत्या जिल्ह्यामध्ये जमा होतील, तर जिल्ह्यांची यादी सरकारने जाहीर केलेली आहे. तर त्या यादीमध्ये तुमचं सुद्धा नाव असेल तर तुमच्या बँक खात्यावरती सर्वात आधी पैसे येईल. आता बघा, सरकारने महत्त्वाची अपडेट काय दिलेली आहे. जर बहिणींनो तुम्हाला पण नोव्हेंबरचे पैसे अजून भेटले नसतील तर मिळून जातील, पण तुम्हाला एक काम करावं लागेल. मग ते काम कोणतं ते पुढे सांगणारच आहे. कारण आता जर तुम्हाला डिसेंबर आणि जानेवारीचा हप्ता तुमच्या बँक खात्यावरती मिळवायचा असेल तर तुम्हाला ही दोन कामे पूर्ण करावीच लागणार आहे. ज्या बहिणी हे दोन कामे पूर्ण करणार नाहीत त्यांचं नाव या योजनेतून काढलं जाईल असं सरकारचं म्हणणं आहे. पण बहिणींनो, जर तुमचे या 15 जिल्ह्यांच्या यादीमध्ये नाव असेल तर तुम्हाला सर्वात आधी पैसे मिळून जातील. जर तुमच्या जिल्ह्याचं नाव या 15 जिल्ह्यांच्या यादीमध्ये नसेल तर तुमचे पैसे येण्यास उशीर सुद्धा होऊ शकतो. मग बहिणींनो, पहिला क्रमांकाचा जो जिल्हा आहे तो म्हणजे नागपूर जिल्हा. नागपूर जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती सर्वात आधी हे पैसे जमा होणार आहेत. नागपूर जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती नोव्हेंबरचे 1500 रुपये मिळालेले असतील, नसतील मिळाले तर आज तुम्हाला पैसे मिळतील. हे टोटल 3000 रुपये तुमच्या बँक खात्यावरती जमा होणार असून राज्य सरकारच्या माध्यमातून एक मोठा चांगला दिलासा मिळणार आहे. तर बघा, सरकारने पैसे वाटपाचं टायमिंग देखील सांगितलेलं आहे. अनेक बहिणींना सकाळी 9 वाजेपासून पैसे जमा झाल्याचे मेसेज सुद्धा येऊ लागलेले आहेत. मात्र काही बहिणींना अजून पैसे मिळालेले नाहीये. त्या लाडक्या बहिणींना 24 ते 48 तासांमध्ये हे पैसे जमा होतील.
हे पैसे टप्प्याटप्प्याने जमा होतात असे प्रशासनाकडून सांगण्यात आलेले आहे आणि यामुळे प्रत्येक लाडकी बहीण खुश झालेली आहे. लाडक्या बहिणींनो, आता मुख्यमंत्र्यांनी सांगितलेली ही दोन कामं पण तुम्हाला पूर्ण करावी लागणार आहे. तर पुढील क्रमांकाचा जो जिल्हा आहे तो म्हणजे हिंगोली जिल्हा. हिंगोली जिल्ह्याचं नाव यादीत आलेलं असून या जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती सर्वात आधी पैसे जमा होणार आहेत. हिंगोली जिल्ह्यातील लाडक्या बहिणींनो, तुम्हाला नोव्हेंबरचा हप्ता तर मिळालाच, पण आता तुम्हाला डिसेंबर आणि जानेवारीचा हप्ता सुद्धा मिळेल अशी घोषणा मुख्यमंत्र्यांनी केली. अशा प्रकारचा निर्णय झाल्यामुळे प्रत्येक बहिणी खुश झालेली आहे. आणि पुढील क्रमांकाचा जो जिल्हा आहे तो म्हणजे सातारा जिल्हा. सातारा जिल्हा सुद्धा या ठिकाणी जाहीर झालेला आहे. आता सातारा जिल्ह्यामध्ये देखील सर्वच बहिणींच्या बँक खात्यावरती नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी म्हणजे 17वा हप्ता 1500 रुपये, 18वा हप्ता 1500 रुपये आणि जानेवारीचा सुद्धा 1500 रुपये म्हणजे 4500 रुपये सातारा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आता जमा होणार आहेत. बहिणींनो, अशाच महत्त्वाच्या अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.